हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर दाखवते मी तुम्हाला आणखी दोन ब्लाऊज शिवलेले आहेत, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि नंतर काय झाले, सकाळी मी लवकर आलते, पण थोडीशी तब्येत माझी खूप, कारण बसून काम असल्यामुळे तब्येत खराब होते सारखं, काहीतरी गाडी आली नाही, त्याच्यामुळे थोडंसं तब्येत खराब खराब असल्यामुळे जास्त ब्लाऊज नाही होत. तर तरी पण मी दोन शिवलेले आहेत बसून बसून, तर तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, हा साडीवरचा ब्लाऊज आहे, पूर्ण गोल गोल गळा आणि लेस लावलेली आहे त्याला, छोटी स्लीव्ज आहे साडेचारच्या आसपास. हे बघा, आणि कटोरी शिवलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. कटोरीचं काम वगैरे फिनिशिंग वगैरे खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे रोजच्या प्रमाणे मी दोनशे रुपये शिलाई घेते. तुमच्या शहरामध्ये किती रुपये शिलाई घेतात ह्या ब्लाऊजची सिम्पल लेस वगैरे लावून, तर ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर याची दोनशे रुपये झाली. त्याच्यानंतर हा पण एक साडीवरचा ब्लाऊज आहे, हा पण सिम्पलच आहे, काही एवढा असंही नाही आहे, म्हणजे मीडियम थर्टी फोर साईजचा आहे त्याच्यामुळे. आणि पिंक कलरची साडी आहे याची, खूप ट्रेंडमध्ये खूप सुंदर अशी साडी याची निघलेली आहे. तर सॉरी, मध्ये मैत्रीण आल्यामुळे थोडंसं हे झालं. तर बघा, हा पण मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर याची किती शिलाई, दोनशे रुपयाची आहे बघा. साडी खूप सुंदर आहे ही साडी याची, एकच नंबर साडी, न्यू पॅटर्नमध्ये शिवलेला ब्लाऊज आणि साडी जर वेअर केली ना, खूपच सुंदर हा ब्लाऊज दिसतो, तुम्ही बघू शकता. याचे स्लीव्ज पण एवढे शिवलेले आहे त्यांनी, लय छोटी नाही लय मोठी नाही, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर याची पण शिलाई मी दोनशे रुपये घेते. तुमच्या तुम्हाला तर माहिती मी दोनशे रुपये शिलाई घेते अस्तर लावून. त्याच्यानंतर आता इस्त्री करायची राहिली प्रेस फिनिशिंगसाठी. तर ह्या कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे बघा, मी म्हणजे शिवते, अर्धा झाला आहे कंप्लीट, तर बघू शकता असा लेस लावली ह्याला पण. आणि सिम्पल पीस आहे साडीवरचा, डेली यूजसाठी साड्यांचे ब्लाऊज येतं. तर एका कस्टमरने टाकले, त्यांचे दुसरीकडे ब्लाऊज होते, पण त्यांनी दोन तीन महिने झालं शिवलेच नाही, त्याच्यामुळे त्यांनी ते परत माझ्याकडे आणले, दुसरीकडून घेतले त्यांच्याकडून आणि मला आणून दिले, म्हणजे मला शिवून दे, मला घालायला.
माझ्याच्यानी शिवायला झाले नाही, पण म्हणलं त्यांना देते मी, कारण संक्रांतीचा सीझन खूप होता, त्याच्यामुळे रेग्युलर ब्लाऊज जास्त करून नाही. सीझनमध्ये कसं असतं, साडेनऊचे ब्लाऊज देणे हे खूप महत्त्वाचं असतं, कारण त्या साड्या घेतलेल्या असतात एका क्रा कार्यक्रमासाठी, मग आपण ते ब्लाऊज नाही दिल्यावर मग वेगळंच वाटतं ना. त्याच्यासाठी हे मागं ठेवले होते, पण आता नक्की त्यामध्ये आले तर म्हणलं शिव शिवले का नाही, म्हणून मी हे ब्लाऊज कंप्लीट करते त्यांच्याकडे द्यायसाठी. तर होतं कधी कधी असं उशीर होतो, ब्लाऊज जर शिवायचे म्हणलं तर असं थोडंसं लेट लेट होत चालतं. अशी छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा.